जनसंवाद चॅनल महाराष्ट्र राज्य आपले सहर्ष स्वागत करत आहोत. बघूयात आजच्या ब्रेकिंग. निळवंडे धरणाचे जनक तथा जनसामान्यांमध्ये आपला माणूस आपल्यासाठी छबी उमटवलेले एकमेव खासदार म्हणून ज्यांची संपूर्ण महाराष्ट्रभर ओळख आहे, असे शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांचा वाढदिवस संपूर्ण मतदारसंघामध्ये नुकताच विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला आहे. देशाचे नेते शरदचंद्रजी पवार यांनी देखील माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांना दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये खासदार होण्यासाठी भरभरून शुभेच्छा दिल्या आहेत. माजी खासदार भाऊसाहेबजी वाकचौरे यांच्या वाढदिवसानिमित्त शिर्डी येथे मेजर महेंद्र सोनवणे यांच्या वतीनं संगमनेर शिर्डी या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. जवळजवळ बाराशे तीस रक्तबॅगा आधार रक्तपेढीने संकलित केल्या आहेत. रक्तदान शिबिरामध्ये अनेक अकॅडमींनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला आहे. उत्तरनगर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष रावसाहेब नाना खेवरे यांच्या मार्गदर्शनाखाली मेजर महेंद्र सोनवणे यांनी मतदारसंघाचे भावी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांचा अभिचिंतन सोहळ्यानिमित्त अभिनव उपक्रम राबवून संगमनेर येथील आधार ब्लड बँकेला बाराशे तीस ब्लड बॅगा उपलब्ध करून दिल्या आहेत. हे आजपर्यंतच्या इतिहासामध्ये रेकॉर्ड ब्रेक झाल्याने या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे. शिर्डीतील साईसंगम हॉटेलच्या सभागृहात खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांचा वाढदिवस मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला आहे. यावेळी खासदार वाकचौरे यांच्यावर प्रेम करणारे शिर्डी मतदारसंघातील विविध पदाधिकारी मोठ्या संख्येने हजर होते.
दिनांक चार जानेवारी दोन हजार चोवीस आपल्या शिर्डी लोकसभा मतदारसंघातील सर्वांचे लाडके व सर्वांना हवे हवे असे अस वाटणारे माजी खासदार व भावी खासदार आदरणीय भाऊसाहेबजी वाकचौरे यांचा अभिष्ट चिंतन सोहळा. या अभिष्ट चिंतन सो सोहळ्यानिमित्त उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांच्या पक्षाच्या वतीने आमचे उत्तर नगरचे जिल्हा अध्यक्ष माननीय श्री रावसाहेबजी नाना खेवरे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि महेंद्र सोनवणे मित्र मंडळ यांच्या वतीनं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यामध्ये प्रामुख्याने संगमनेर, निमोण, तळेगाव आणि शिर्डी मतदारसंघातील जे आजचं जे लोकेशन आहे आपलं, ह्या ठिकाणी भव्य असे रक्तदान शिबिर घेण्यात येत आहे. त्याचप्रमाणे तीन हजार ब्लँकेटचे गोरगरिबांना वाटप करणार असल्याचे आपणाला माहिती देऊ इच्छितो. त्याचप्रमाणे शालेय साहित्य व मागासवर्गीय आपले जे वसतिगृह आहे त्या ठिकाणी भोजन असे विविध आम्ही उपक्रम राबवले आहे. नानांच्या मार्गदर्शनाखाली, साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे सर्व कार्यक्रम घेत आहे. तरी साहेब हे सर्वांचे, सर्वसामान्यांचे खासदार आहे.
मतदारसंघातील सर्व अतिसर्वसामान्य माणूस साहेबांपर्यंत डायरेक्ट पोहोचू शकतो. कोणाचे पण काही प्रॉब्लेम्स काम असतील, साहेब ते दोन मिनिटात ऐकून घेतात व त्याच्यावर मार्ग काढतात. हे असे आपले असणारे लोकप्रिय खासदार यांचा आज अभिष्ट चिंतन सोहळा. या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त मी महेंद्र सोनवणे मित्र परिवार व आदरणीय रावसाहेब नाना खेवरे यांच्या वतीनं साहेबांना खूप खूप शुभेच्छा देतो.